या ठिकाणी एम I D सीचे जे प्रतिनिधी आहे, तसेच स्थानिक गावकरी आहे, यांची या ठिकाणी मीटिंग घेण्यात आलेली आहे. त्यामध्ये त्यांनी अ, ही अ, तक्रार केली होती किंवा संध्याकाळच्या वेळेस हा जो परिसर आहे त्यामध्ये खूप साऱ्या युनिटचे काम सुरू आहे, त्यामुळे इथल्या अ, चोऱ्या होऊ नये तसंच महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने एक अ, पोलीस चौकी या ठिकाणी असावं अशी मागणी त्या ठिकाणी केलेली होती. अ, मी R O M I D C Thi Thite साहेब यांचे आभार मानतो की त्यांच्या अशा कॉर्डिनेशनमध्ये अ, या ठिकाणी पोलीस मदत केंद्र इसांबे या गावात सुरू करण्यात आलेलं आहे. आणि ही जी अ, पाताळगंगा फेज टू ही जी इंडस्ट्रीयल ग्रोथ या ठिकाणी होणार आहे, त्या ठिकाणी एक सेक्युअर आणि सेफ्टी चं वातावरण या ठिकाणी निर्माण होणार आहे आणि त्याचा लाभ जो आहे तो इंडस्ट्री तसेच अ, गावकरी या सगळ्यांना होणार आहे. नाही, या ठिकाणी अ, महाराष्ट्र पोलीस दलातर्फे नेहमीच अ, पोलीस आणि जनता यांच्यातले संबंध चांगले राहावे त्या दृष्टिकोनातून अतिशय प्रोॲक्टिव्ह असे उपक्रम केले जातात. तसंच पोलिसिंगचं जे आहे ते जास्तीत जास्त डिसेंट्रलायझेशन होणं पण गरजेचं आहे. पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जे विविध बीट आहे, आउटपोस्ट आहे, त्या ठिकाणच्यासुद्धा इमारती चांगल्या असणं आणि आमचे जे पोलीस अ, बीट इन्चार्ज आहे त्यांनी त्या ठिकाणी बसणे, त्या ठिकाणच्या परिसरात पेट्रोलिंग करणे, जेणेकरून ग्राउंड लेवलवर लोकांच्या काय समस्या आहे याचं त्यांना फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन मिळते आणि त्याचे तात्काळ अ, दखल घेतली जाते. तर त्या